आडी तालुका निपाणी येथील संजीवनी गिरीवरील श्री दत्त देवस्थान मठाच्या वतीने कार्तिक पौर्णिमेनिमित्त सर्वज्ञ सांस्कृतिक भवनात आयोजित प्रवचन. व्यवहारात धनसंपत्ती आदी भौतिक गोष्टींच्या संचयाला महत्त्व आहे, परंतु सदाचारांच्या संचयाला व्यवहारात तसेच आध्यात्मिक क्षेत्रात अतिशय जास्त महत्त्व आहे. सदाचारांचा संचय अनंत काळासाठी उपयोगाचा आहे, असे प्रतिपादन परमपूज्य परमात्मराज महाराज यांनी केले. ते आडी तालुका निपाणी येथील संजीवन गिरीवरील श्री दत्त देवस्थान मठाच्या वतीने कार्तिक पौर्णिमेनिमित्त सर्वज्ञ सांस्कृतिक भवनात आयोजित प्रवचन कार्यक्रमात बोलत होते. यावेळी सकाळी श्री दत्त मंदिरात श्री दत्तगुरूंच्या चरणचिन्हावर अभिषेक अर्पण करून महाआरती करण्यात आली. रात्री साडेसात वाजता नामजपानंतर आयोजित प्रवचन कार्यक्रमात बोलताना परमपूज्य परमात्मराज महाराज पुढे म्हणाले.
नमः दत्तात्रेयाय नमः. अवधूत चिंतन रूपाय दत्तात्रेयाय नमः. संचय हा आज आपला विषय आहे. संचय म्हणजे साठा. अनेक रीतीचे संचय असतात. धन संचय म्हणजे धनाचा साठा. अनेक संचय असतात. समजा जलसंचय असतो. अनेक अनेक रीतीचे संचय व्यवहारात असतात. सद्विचारांचा संचय हा सुदिव्य संचय होय. सद्विचारांचा साठा, संचय सद्विचाराणाम सुदिव्य संचयोस्ति. घडून राहिल्या त्याच्यापेक्षा भीषण गोष्टी घडून राहिल्या. या गोष्टी तर मी कोणी समजून घेत नाही, अफवांवर विश्वास ठेवते आणि स्वतःची हानी करून घेत असते. आणि म्हणून अफवांवर विश्वास ठेवू नये.
यावेळी प्रसाद वाशीकर हुपरी यांच्या वतीने महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. यावेळी डॉक्टर स्वाती पाटील कोल्हापूर, प्राचार्य डॉक्टर अमर चौगुले, कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी रामचंद्र मुधाळे, राजाराम चौगुले निपाणी, डॉक्टर नूतन चौगुले कागल आदी मान्यवर व देणगीदार भाविकांचा परमपूज्य परमात्मराज महाराज व देवीदास महाराज यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आडी, बेनाडी, हंचिनाळ, कोगनोळी, हणबरवाडी, म्हाकवे, आनोर, सौंदलगा पंचक्रोशीतील व कोल्हापूर, सांगली, सातारा, बेळगाव, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, रत्नागिरी, पुणे, बेंगलोर, मुंबई यासह कर्नाटक, महाराष्ट्र व गोवा राज्यातील हजारो भाविकांनी प्रवचन व महाप्रसादाचा लाभ घेतला. कोगनोळीहून अनिल नवाळे.